पैशांच्या वादातून दोन सख्ख्या भावांनी आपल्या दोन साथीदार मित्रांसह आपल्या दोन मित्रांची निर्घृण हत्या केली आहे. ही घटना गुरुवारी उशिरा रात्री वाठोडा पोलीस ठाण्यांतर्गत साईबाबा नगरमध्ये घडली. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी या हत्येतील चार आरोपींना अटक केली आहे. nagpur शहर पोलीस आयुक्तपदाचा भार डॉक्टर रवींद्र सिंघल यांनी गुरुवारी रात्री उशिराच स्वीकारला. मात्र त्याचवेळी nagpuraतील वाठोडा पोलीस ठाण्याअंतर्गत दुहेरी हत्येचा थरार घडला होता. दुहेरी हत्येमधील मृतांमध्ये सनी शिरुडकर आणि कृष्णकांत उर्फ कन्नू भट यांचा समावेश आहे. या हत्येतील चारही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यात दोन सख्खे भाऊ किरण शेंडे आणि योगेश शेंडे, विक्की कोहळे आणि एका अल्पवयीन आरोपीचा समावेश आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार साईबाबा नगरातील भूषण टॉवर जवळील चौकात गुरुवारी रात्री उशिरा दुहेरी हत्येची घटना घडली. आरोपी सनी शिरुडकर यानं किरणला स्वतःच्या नावानं कर्ज घेऊन नवीन दुचाकी फायनान्स केली होती. तसेच काही पैसे उधार देखील दिले होते. तर तेव्हापासून काही महिने किरणनं कर्जाचे हप्ते नियमितपणे भरले, परंतु काही महिन्यांपासून त्यानं हप्ते भरले नाही. यावर किरण शेंडे सोबत सनीचा वाद सुरू झाला. गुरुवारी रात्री मोबाईलवर वाद झाल्यानंतर किरणनं सनीला साईनगर येथील घरी भेटण्यासाठी बोलवलं. रात्री सनी आपला मित्र कृष्णकांत आणि त्यांचा मित्र मनीष मोहिते असे चौघे जण घटनास्थळी पोहोचले. त्याचवेळी किरणचे सनीसोबत पुन्हा भांडण झाले आणि याच भांडणात आरोपींनी लाकडी दांडके आणि दगडानं वार करून दोघांनाही गंभीर जखमी केलं. हा प्रकार घडल्यानंतर आरोपी पळून गेले. वाठोडा पोलिसांना या घटनेची माहिती नियंत्रण कक्षाकडून मिळाली. पोलिसांनी घटनास्थळ गाठलं असता दोघेही गंभीर अवस्थेत होते. दोघांनाही उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. तर दोन आरोपी वर्धेच्या दिशेनं पळून गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी योगेश शेंडे तसेच किरण शेंडे यांना wardha येथून अटक केली आहे. तसेच पारडी परिसरातून आरोपी विक्कीसह एका अल्पवयीन आरोपीलाही ताब्यात घेण्यात आलंय. प्रकरणी वाठोडा पोलीस अधिक तपास करत आहे.
रात्री बारा ते साडेबारा वाजण्याच्या सुमारास साईबाबा नगर या ठिकाणी एक कंट्रोलचा कॉल होता की दोन इसम बेशुद्ध अवस्थेत पडलेले आहेत. त्यानंतर तात्काळ तिथे घटनास्थळी भेट देऊन जखमी असलेले इसम कृष्णकांत भट आणि सनी सुरवाडकर हे दोन व्यक्ती जखमी होते. त्यांना हॉस्पिटलला तात्काळ उपचारासाठी दाखल केले. ते दोन्ही इसम उपचारादरम्यान मयत झालेले आहेत. सदर आणि त्यांना मारणारे किरण शेंडे आणि योगेश शेंडे आणि इतर दोन या लोकांनी त्यांना पैशाच्या वादावरून, जुने किस्त भरण्याच्या कारणावरून व उसने दिलेल्या पैशाच्या कारणावरून त्याच्यात वाद होऊन त्यांना मारहाण केलेली आणि त्यांना गंभीर दुखापत झाल्यामुळे ते मयत झालेले आहेत.